नमस्कार, मी Agesh Dattaram Gurav. आपलं आज आंब्याची तोड होती आणि आंबा कसा तोडला जातो ॲक्च्युली बागेतून, तर तो आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे आपले सूर्य आग आहेत आणि माझे बाबा आंबा तोडत आहेत. हा घळ जो आंबा आपण काढतो त्याला घळ म्हणतात आणि घळाबरोबर आपल्याला शिकारणी पण काय काय झाडांवर लागतात. तर असे आंबा काढला जातो आणि आंबा काढताना खूप लक्ष द्यावं लागतं, कारण का कोणता आंबा तयार आहे, त्याच्यानंतर त्याची शॉर्टिंग केली जाते, बऱ्याच गोष्टी असतात. हा क्रेटमधला काढून ठेवला जातो नंतर. असं आहे. काय झाडं छोटी असली तर मग खालून पण काढता येतो, पण जर मोठी असेल तर मग शिकारणी वगैरे लावून काढावा लागतो. हा घळ आपल्याला आंबा तोडण्यासाठी उपयोगात पडतो. वरती समोर त्याला ब्लेड असतं, ते मी दाखवीन एका पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये की कसा घळ असतो तो. त्याच्यानंतर पॅकेजिंगचा पण व्हिडिओ टाकणार आहे मी लवकरात लवकर तुमच्यासाठी. पण आंबा असा काढला जातो. हे संदीप दादा आहेत आमच्याकडले. आणि बाग कशी रोपदळ असल्यामुळे थोडं काढायलाही बरी आहे. तर कातावरची झाडं आहेत आमची ती खूप मोठी आहेत, तर त्याच्यातून आंबा काढताना थोडा म्हणजे लक्षपूर्ण पूर्वक काढावा लागतो. सध्या आता कसं आंबा थोडा कमीच आहे आणि खूप लक्षपूर्वक ह्या गोष्टी केल्या जातात. घळ उतरवणं पण सावकाश केला जातो. हे बघा कसं घड काढून आणले सध्या जाताना पूर्ण. आणि बागेतून तुम्ही म्हणता की आंबाचं हे असतं, बागेतून आंबा नेणं एक, कारण का बाग ही कशी असते, कातावर असते किंवा एखाद्या जमीन पट्ट्यावर असते, तर त्याच्यामध्ये काय होतं, तिथून आपल्याला रस्त्यापर्यंत आणण्याचा जो हे लागतं त्यात खूप कष्ट असतात त्या माणसांचे. आता बघा तुम्ही किती आता हे चढ उतार करत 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 त्या रस्त्यापर्यंत जावं लागतं. आपण नेक्स्ट व्हिडिओ.